नमस्कार मित्रांनो, महायुती महाविकास आघाडी विधानसभा 2024 साठी कितीही तयारी करत असेल तरी या सगळ्या भानगडीमध्ये एका माणसाचा गेम होतोय आणि ते म्हणजे खुद्द अजित पवार. काकांची सोडली साथ आणि महायुतीत होतोय घात, त्याच्यामुळे अजित पवारांचा पुरता गेम फसलाय का अशी चर्चा आता महाराष्ट्रात होते. नेमकं काय घडलंय का अजितदादांचा गेम होतोय, महायुतीमध्ये नेमका घात काय होतोय, काकांची जी त्यांनी साथ सोडली त्याची वेळ त्यांची चुकली आहे का, हेच सगळं जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया मित्रांनो. खरं तर शरद पवारांना अजित पवार सोडतील हे महाराष्ट्राच्या कधीही ध्यानीमनी नव्हतं. अजित पवारांचं याआधीही बऱ्याचदा लांडगा आला रे आला हे झालेलंच होतं. अजित पवार राष्ट्रवादी सोडणार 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 आणि मग घरातलं कुणीतरी जाणार, त्यांची समजूत काढणार आणि पुन्हा अजितदादा राष्ट्रवादीमध्येच थांबणार, हे महाराष्ट्राने वारंवार बघितलेलं होतं. त्यामुळे अजित पवारांची पक्ष सोडण्याबद्दलची विश्वासार्हता देखील अत्यंत कमी होती. परंतु 2019 मध्ये जेव्हा सत्ता स्थापनेचं त्रांगडं सुरू झालं तेव्हा या अजित पवारांनी सरळ पहाटेचा शपथविधी केला आणि त्यावेळेसही महाराष्ट्राचे डोळे विस्फारले. आणि नंतर मात्र काही तासांमध्येच अजित पवार त्यांच्या आमदारांसह पुन्हा एकदा महाविकास आघाडीत आले आणि उपमुख्यमंत्री झाले. म्हणजेच अजित पवार पक्ष सोडतील की नाही याबद्दल विश्वास ठेवावा हे काही शक्य नाही. परंतु मागच्या वेळी मात्र अजित पवारांनी शरद पवारांना धक्का देत राष्ट्रवादी फोडत सत्ता स्थापनेमध्ये सहभागी झाले, उपमुख्यमंत्री झाले. परंतु काकांची सोडलेली ही साथ आता अजित पवारांच्या मुळावरती येते की काय अशी शक्यता निर्माण झाली. नेमकं अजित पवारांच्या मुळावरती काय येत आहे तर मित्रांनो एक गोष्ट नीट समजून घ्या. महायुतीमध्ये सध्या तीन घटक पक्ष आहे. एक म्हणजे फडणवीस, दोन एकनाथ शिंदे, तीन अजित पवार आणि यांच्यासह अनेक छोटे मोठे पक्ष यांच्यासोबत सहभागी आहेत. आता ज्या वेळेला उमेदवारींची आणि सीट वाटपाचा तिढा समोर येणार त्यावेळेला अजित पवारांवरती नक्कीच माघार घेण्याची वेळ येईल अशी शक्यता निर्माण करणं हे सध्या भाजप आणि शिंदेकडून चाललेला खेळ आहे.
नेमकं कसं चाललंय तर सध्या समजा इंदापूरमध्ये दत्ता भरणे हे राष्ट्रवादीचे आमदार आहे आणि याच मतदारसंघातील हर्षवर्धन पाटील हे काँग्रेस सोडून भाजपवासी झालेले आहेत. आता भाजपला सुद्धा हा मतदारसंघ पाहिजे आहे, कारण हर्षवर्धन पाटील हे काही छोट्या उंचीचा नेता नाही. पश्चिम महाराष्ट्रामध्ये इंदापूरमध्ये त्यांचं वजन आहे आणि अजित पवारांना पाणी पाजण्याची सुद्धा त्यांची ताकद आहे. मग या हर्षवर्धन पाटलांनाही येथे उमेदवारी हवी आहे. अजित पवारांना आपला स्टँडिंग आमदार आहे, विद्यमान आमदार आहे, त्याची सीट वाचवायची आहे. आणि अशातच आता या हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे. ही भेट खरं तर एवढी सहजासहजी झाली असेल का? तर त्यांनी स्वतः सांगितलंय, 40 वर्षांपासून राजकारणात आहे, आम्हाला दूधखुळं समजू नका. याचाच अर्थ जे हर्षवर्धन पाटील थेट शहांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे, जे हर्षवर्धन पाटील फडणवीसांच्या जवळ आहे, असे हर्षवर्धन पाटील अचानक पवारांना भेटतात आणि याबद्दल फडणवीस आणि भाजप अत्यंत अनभिज्ञ असल्यासारखं काही फरक पडणार नाही असं वागतात. याचाच अर्थ नेमकं हर्षवर्धन पाटलांना भाजप तर जायला सांगत नाहीये ना. दुसऱ्या बाजूला जर सत्ता गेली तर आपली माणसं दुसऱ्या पक्षामध्ये असायला हवी, ही खेळी तर फडणवीस करत नाहीये ना, अशी शक्यता आहे. परंतु या सगळ्या गेममध्ये फसतंय कोण तर अजित पवारांचे विद्यमान आमदार. आपण हे एक उदाहरण घेतलं. आता दुसरं उदाहरण, तुळजापूर येथे सध्या पद्मसिंह पाटलांचे चिरंजीव म्हणजेच राणा जगजितसिंह पाटील हे आमदार आहे. परंतु रामदासभाई कदम जेव्हा तुळजापूरला दर्शनाला गेले तेव्हा त्यांनी वक्तव्य केलं की तुळजापूरचा आमदार हा शिवसेनेचा व्हावा हे बाळासाहेबांचं स्वप्न आहे आणि आता बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे पुन्हा एकदा अजित पवारांच्याच विद्यमान आमदार असलेल्या मतदारसंघावरती शिंदे गटाने डोळा ठेवलेला आहे. एकूणच काय तर अजित पवारांचे जिथे जिथे आमदार आहे तिथे एक इनसेक्युरिटी निर्माण करण्याचं काम शिंदे गटाकडून आणि भाजपकडून केल्या जात आहे. लोकसभेच्या वेळी अजित पवारांना माघार घ्यावी लागली, त्यांना झुकतं माप दिलं गेलं, त्यांचे सीट कमी करण्यात आले, निवडून येणार नाही सर्वेचं कारण देण्यात आलं आणि अजित पवारांनी त्यावेळेस ते मान्य देखील केलं. या उलट शिंदेंना मात्र जास्त जागा त्यावेळेला भेटल्या.
म्हणजे एकूणच अजित पवारांची व्हॅल्यू ही शिंदेपेक्षा कमी आहे महायुतीमध्ये, हे भाजपने आता ठरवलेलं आहे आणि ते अजित पवारांना दाखवूनही दिलंय. आता दुसऱ्या बाजूला अजित पवार यांच्याबद्दल तानाजी सावंत काय बोलतायत, तर राष्ट्रवादीच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर बैठकीच्या बाहेर आल्यावरती मला उलट्या होतात, मला ओकाऱ्या येतात, इतकं घृणास्पद वाक्य अजित पवार गटाला मान्य आहे का? एकूणच शिंदे गट आणि भाजप हे कुठेतरी यांचा कॉन्फिडन्स कमी करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं तर तानाजी सावंत हे भाजपच्या आणि फडणवीसांच्या अत्यंत जवळचे आहेत आणि त्यांनी असं वक्तव्य करणं एकूणच याला मोठा राजकीय अर्थ आहे. तर दुसऱ्या बाजूला संघाचं जे मुखपत्र आहे त्यामधूनही अजित पवारांमुळे भाजपची ब्रँड व्हॅल्यू कमी झाली असं म्हटलं जातंय. आणि हे सगळं चर्चेत असताना उमेश पाटील जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते आहे ते म्हणताय की यातून सन्मानाने बाहेर पडा. तर एकूणच अजित पवारांचा वेगवेगळ्या आघाड्यांवरती गेम करण्याचा कार्यक्रम भाजप आणि शिवसेना शिंदे गटाने हाती घेतलाय. आता काकांची साथ सोडण्याबद्दल आपण बघू. खरं तर महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीला कधीही एक हाती सत्ता भेटली नाही. राष्ट्रवादी या पक्षाला बऱ्याचदा जातीयतेचा शिक्का लागला, राष्ट्रवादी या पक्षाला भ्रष्टाचाराचा शिक्का लागला, राष्ट्रवादी या पक्षाला सामाजिक विषमता निर्माण करण्याचा धब्बा लागला आणि हे सगळं शरद पवारांच्या वेगवेगळ्या धोरणांमुळे होत होतं. आणि म्हणून राष्ट्रवादीला कधीही एक हाती सत्ता या महाराष्ट्राने दिली नाही. आता तरी सुद्धा राष्ट्रवादीची एक स्वतःची ताकद या महाराष्ट्रामध्ये होती, पण ही ताकद नेमकी कोणती होती हे अजित पवार कुठेतरी विसरलेले दिसतात. ही ताकद होती शरद पवारांच्या अभ्यासाची, ही ताकद होती शरद पवारांच्या जातीय गणिताची, ही ताकद होती शरद पवारांच्या शिलेदारांची. आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीला जे मतदान होत होतं ते शरद पवार किंवा त्या त्या मतदारसंघातील त्यांचे शिलेदार बघून होत होतं. परंतु एकदा हे सगळे आमदार निवडून आल्यानंतर जेव्हा सत्ता भेटत होती तेव्हा या सत्तेच्या मुख्यस्थानी बसत होते म्हणजे अजित पवार. खरं तर मुख्यमंत्रीपद राष्ट्रवादींनी कायम टाळलं, शरद पवारांनी मुख्यमंत्रीपद कायम टाळलं. खरं तर ते टाळण्यामागचं त्यांचं कारण हे मुख्यमंत्रीपद दिल्यानंतर जी काही सत्ता एकवटते त्याचा गैरफायदा घेण्याची भीती, आपल्या हातून कंट्रोल सुटतोय की काय ही भीती असल्यामुळे शरद पवारांनी कधीही राष्ट्रवादीकडे मुख्यमंत्रीपद घेतलं नाही, परंतु जास्तीत जास्त लाभाचे मंत्रीपद मात्र शरद पवारांनी घेतले.
आणि त्यामुळेच की काय सगळ्यात जास्त भ्रष्टाचाराचे आरोप देखील राष्ट्रवादीवरती झाले. मग एकूणच काय तर महाराष्ट्रामध्ये मतदान जरी शरद पवारांच्या नावावरती राष्ट्रवादीला भेटत असेल तरी सत्तेच्या चाव्या मात्र अजित पवारांच्या ताब्यात राहत होत्या आणि त्यामुळे अजित पवारांना सत्तास्थानी बसून दादागिरी करणे हा त्यांचा स्वभाव बनलेला होता. याला पाडणार, त्याला पाडणार, याला ठिकाणावर आणणार, तुला पैसे दिले याचे पैसे काढून घेणार, बघतोच तुला, तू हे कसं करतो, ही भाषा अजित पवारांच्या अंगवळणी पडली. रांगडा गडी, निर्भीड गडी या सगळ्या इमेजेस अजित पवारांच्या बनवून झाल्या, परंतु या इमेजेसचं मूळ होतं ते म्हणजे राष्ट्रवादीच्या पाठीमागे असलेल्या मतदारांची ताकद. परंतु ही ताकद अजित पवारांची नव्हती हे अजित पवार विसरले. आणि मग काकांची साथ सोडल्यानंतर आता मतदार साथ देईल का? तर एकूणच लोकसभा निवडणुकीमध्ये तरी तसं चित्र नाही. त्याच्यानंतर बारामतीमध्ये आपल्या पत्नीला सुनेत्रा पवार यांना त्यांनी उभं केलं आणि तिथे सुद्धा अजित पवारांचा गेम झाला. याला त्याला पाडण्याची भाषा करणाऱ्या अजित पवारांना स्वतःच्या पत्नीला सुद्धा निवडून आणता आलं नाही आणि त्याचा धक्का देखील त्यांना मोठा बसला. आणि म्हणून जाहीर सभेमध्ये लोकसभेसारखं करू नका रे बाबांनो, लय वंगाळ वाटतंय, ही भाषा अजित पवारांची आली. बारामतीमधून सुनेत्रा पवारला उभं केलं ही माझी चूक झाली हे देखील अजित पवारांनी वक्तव्य केलं. एकूणच काय तर या राजकारणामध्ये अजित पवार हे चुकलेत आणि महायुती मात्र त्यांचा गेम करते हे आता महाराष्ट्रामध्ये स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणूनच अजित पवारांचा पुरता गेम झालाय की काय असं आता महाराष्ट्राला वाटतंय. म्हणून काकांची सोडली साथ, महायुती करते घात आणि अजित पवारांचा आता पुरता गेम झालाय अशी शक्यता आता महाराष्ट्रात निर्माण झाली. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण माहितीपूर्ण जर वाटला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.